श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. कसे आहात सर्वजण? निश्चित मजेत असाल, असेच मजेत राहा. तर पहा, बाप्पा गेलेले आहेत, खूप वाईट वाटत आहे, सर्वांनाच वाईट वाटत असेल. बाप्पा गेलेले आहेत आणि बाप्पा गेले म्हणजेच आत्ता पितृपक्ष चालू होणार आहे. तर पितृपक्षामध्ये कोणती सेवा करायची हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. ज्यांना प्रखर पितृदोष आहे किंवा खूप मोठ्या प्रमाणामध्ये पितर त्रास देतात, जर असं तुमच्या बाबतीत जर होत असेल तर निश्चित तुम्ही हे जर उपाय जर केले तर यामुळे तुमचा पितृदोष जो काही आहे तो कमी होण्यास मदत होईल. हे पहा, पितृदोष कशावर ओळखायचा हे तर मी कालच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलेलंच आहे. ज्यांनी तो व्हिडिओ पाहिला नसेल कृपा करून तो व्हिडिओ पहा, खूप महत्त्वाचा, खूप इम्पॉर्टंट असा व्हिडिओ आहे. थोडक्यात सांगते, जर घरामध्ये जर किरकिर होत असेल, भांडणं होत असेल, मिस्टर असतील, मुलं असतील, त्यांना नोकरी धंदा लागत नसेल, आई वडिलांचं पटत नसेल किंवा सासूसुनांचं पटत नसेल, कंटिन्यू घरामध्ये आजारपण असतील, मोठमोठी संकटं घरावरती येत असतील किंवा कामामध्ये, नोकरीमध्ये, व्यवसायामध्ये जर प्रगती मिळत नसेल आणि त्याचप्रमाणे जर विवाह जुळत नसतील, जर मुलांची वय उलटून गेलेले आहेत पण विवाहयोग जुळून येत नाहीत, विवाह जुळत नाही, ज्या मुलांची विवाह झालेत त्यांच्या बायका त्यांच्या जवळ राहत नाहीत किंवा त्यांचं जे रिलेशन आहे ते व्यवस्थित नाही, सासू सुनामध्ये कंटिन्यू कंटिन्यू वादविवाद चालू आहे, जर असं सर्व तुमच्या बाबतीत घडत असेल तर समजून जा की तुम्हाला प्रखर असा पितृदोष आहे. या प्रखर अशा पितृदोषातून मुक्तता होण्यासाठी आत्ताचा हा जो 15 दिवसाचा जो कालावधी आहे, म्हणजे हा जो पंधरवडा आहे, याच्यामध्ये तुम्हाला होता होईल तेवढ्या सेवा करायच्या आहेत आणि पितरांना तुम्हाला शांत करायचे आहे. पहा, ज्यावेळेस तुमचे पितर शांत होतात, ज्यावेळेस तुम्हाला तुमच्या पितरांचे आशीर्वाद असतात, त्यावेळेस या सर्व गोष्टी तुम्हाला अनुकूल अशा घडतात, तुम्हाला या गोष्टींचा कधीही कुठेही त्रास होत नाही. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला हेच सांगणार आहे की पितरांची सेवा कशी करायची आणि पितरांना तृप्त करण्यासाठी काय उपाय करायचे. त्यासाठी व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा, म्हणजे कोणतीही माहिती तुमच्याकडनं स्किप होणार नाही आणि तुम्हाला कोणतीही शंका राहणार नाही. अधिक वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. तत्पूर्वी जे कोणी आपल्या चॅनलवरती नवीन असाल, अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन ऑन करा, जेणेकरून असे छान छान व्हिडिओ तुमच्यापर्यंत येतील आणि तुमच्या जीवनाचे सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. अधिक वेळ न घेता व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, सर्वात प्रथम आणि महत्त्वाचा उपाय सांगणार आहे. हा उपाय तुम्ही दिवसभरामध्ये कधीही करू शकता. आता तुम्ही म्हणाल की ताई, आमच्या घरामध्ये तर कोणी एक्सपायर झालेलं नाही आहे किंवा कोणी मृत पावलेलं नाही आहे, तर मला पितृदोष कसा? मला तर पितृदोष काहीच नाही, कारण माझे वडील आहेत, माझे आजोबा आहेत, मग मला पितृदोष कसा? असं नसतं भावांनो बहिणींनो. कसं असतं, पितृदोष हा जो आहे हा आपल्या मागील 3 पिढ्यांचा लागलेला असतो.
आपल्याला माहितीही नसतं की आपले जे पितर आहेत म्हणजे आपले आजोबांचे वडील असतील किंवा त्यांच्या वडिलांचे वडील असतील, हे कशा पद्धतीने वृद्ध झालेले आहेत किंवा कशा पद्धतीने मरण पावलेले आहेत. काही घरांमध्ये <clears throat> अचानकपणे अवकाळी मरण येतं किंवा काही घरांमध्ये सुसाईड केलं जातं, आत्महत्या वगैरे केली जातात किंवा काही घरांमध्ये आजारी पडून मृत्यू झालेले असतात. म्हणजे कोणत्या याने मृत्यू झाले हे आपल्याला माहिती नसतात. काहींना खूप यातना होऊन त्यांचा देह गेलेला असतो, म्हणून हे दोष आपल्याला लागतात. पहा, ह्या 15 दिवसामध्ये आपले पितर हे पृथ्वी तलावरती अंशरूपाने वावरत असतात असं आपण म्हणतो किंवा असं हे शास्त्रात म्हटलं जातं. मी तर म्हणेल की पितर हे रोजच आपल्या अवतीभोवती फिरत असतात किंवा आपल्या दरवाजाच्या बाहेर रोज संध्याकाळी पितर हे येतच असतात आणि हे तितकंच खरं आहे. हे मी नाही म्हणत आहे, हे शास्त्रामध्ये दिलेलं आहे आणि हे त्रिकालवादी सत्यही आहे. पहा, जे पितर अतृप्त असतात ते पितर कुणा ना कुणाच्या स्वप्नात येऊन काही ना काही संकेत सांगत असतात. परंतु आपल्याला जर आपले पितर शांत करायचे असेल तर आपल्याला ह्या सेवा निश्चित करायच्या आहेत. तर काय करायचं आहे तुम्हाला, कणक <coughs> सॉरी, गव्हाचं जे पीठ आहे त्याला काही ठिकाणी कणक म्हणलं जातं, कणकेचं पीठ असं म्हटलं जातं. ते कणकेचं पीठ घ्यायचं, गव्हाचं पीठ घ्यायचं, एवढं एवढंच घ्या वाटीभर, ते पाणी टाकून व्यवस्थित मळायचं. मळल्याच्या नंतर त्याचे छोटे छोटे असे कणकेचे 2 दिवे तयार करायचे, 2 दिवे तयार करायचे. हे 2 दिवे तयार केले, पीठ थोडंसं घट्ट मळा, म्हणजे जो दिव्याचा आकार आहे तो बदलत नाही. नाहीतर काही जण काय करतात, एकदम पातळ असं पीठ करतात, चपातीला जसं मळतो त्यापेक्षा एक कडक पीठ करा. तर असं निवार पीठ मळा, त्याचा दिवा तयार करा, दिवा थोडासा खोलगट ठेवा. तर असे 2 दिवे तयार करून घ्या. यासाठी तुम्हाला लागणार आहे साहित्य, काय लागणार ते प्रथम सांगते. 2 कणकेचे दिवे, त्यानंतर लागणार आहे तुम्हाला तिळाचं तेल, तिळाचं तेल लागणार आहे, थोडेसे काळे तीळ लागणार आहे. त्याचप्रमाणे तुम्हाला लागणार आहे 2 वातींची एक वात तयार करायची, अशी वात लागणार आहे. एखादं नागिनी म्हणजे एका एक दोन अशी नागिनीची पानं ठेवायची. काही ठिकाणी नागिनीच्या पानाला खाऊची पाने असंही म्हटलं जातं, आमच्याकडे नागिनीची पानं म्हणतात. तर ही नागिनीची पानं किंवा ही खाऊची दोन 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 अशी 4 पानं तुम्हाला लागणार आहेत. तर हे सर्व साहित्य तुम्हाला उपायासाठी लागणार आहे. तर काय करायचं, हे कणकेचे दिवे तयार झाले, तुम्ही हा उपाय दिवसभरात कधीही करू शकता. फक्त ज्या महिलांना किंवा ज्या दादांना म्हणजे सुतक आहे, विटाळ आहे, त्यांनी तेवढे दिवस स्किप करा, पर्याय नाही त्याला, कारण आपण पितरांचं करतोय. आणि असं म्हटलं जातं की ज्यावेळेस आपण भरभरून देवांची सेवा करतो पण तरीही आपल्याला जर देवांचं करूनही आपल्याला काहीच फरक जाणवत नसेल किंवा आपण कितीही देवदेव जरी केला तरीही त्याचा इफेक्ट जाणवत नसेल तर समजून जायचं की आपल्याला प्रखर पितृदोष आहे.
म्हणून असं शास्त्रातही सांगितलं जातं, वेदपुराणातही सांगितलं जातं की ज्यावेळेस तुम्ही देवांची सेवा करता, देवांची सेवा करण्यापूर्वी तुम्ही प्रथम तुमच्या पितरांची सेवा करा, तुम्ही प्रथम तुमच्या पितरांना तृप्त करा. म्हणून सांगण्याचं तात्पर्य असं की पितर हे खूप महत्त्वाचे असतात, कारण आपण ज्यांचं खात आहोत, आपण ज्यांचे वंशज आहोत, ते ज्यांनी आपल्याला पृथ्वी दाखवली आहे, हे सर्व विश्व दाखवलं आहे, त्यांची तर सेवा करणं, त्यांचे आशीर्वाद घेणं, त्यांना तृप्त करणं हे आपलं परम कर्तव्य आहे. म्हणून आपल्याला हे करायचं आहे. काय करायचं दिवसभरात कधीही पहा, आता इथे बहुतेक महिला असं म्हणणार की ताई महिलांना कसा पितृदोष, आम्ही तर माहेर सोडून इकडं आलेलो आहोत. हो, तर महिलांना दोन घरचा पितृदोष लागतो, पुरुषांना एकाच घरचा असतो, पण महिलांना मात्र दोन घरचा पितृदोष असतो. माहेरचाही पितृदोष असतो आणि सासरचाही पितृदोष लागतो. म्हणून विशेष करून महिलांनी तर ही सेवा करायची आहे, पुरुषांनी करायची आहे. महिलांना ज्यावेळेस म्हणजे पिरियड वगैरे असेल तर तेवढे दिवस स्किप करा, नंतर जरी तुम्ही चालू केली तरीही चालेल, काही हरकत नाही. फक्त सेवा करताना पॉझिटिव्हली करा की बाबा रे मी सेवा करतोय, खरंच असं होईल का, खरंच तसं होतं का? जर तुमच्या मनात हे येत असेल ना तर खरंच सांगते, अजिबात सेवा करू नका, तुम्हाला तसं फळही भेटणार नाही. म्हणजे सांगण्याचं तात्पर्य असं की सेवा करताना मनोभावे करा, निश्चित त्याचं फळ तुम्हाला भेटेल. स्वच्छ हातपाय धुवायचे, एक आसन घ्यायचं, आसन घेऊन दक्षिण दिशा तुमच्या घराची जी आहे किंवा दक्षिण दिशेची जी तुमची भिंत आहे त्या भिंतीच्या तिथे तुम्हाला बसायचं आहे. बसताना काय करायचं आहे, ते कणकेचा दिवा घ्यायचा, अगरबत्ती घ्या, अगरबत्ती प्रथम लावून घ्या, त्यानंतर हा कणकेचा दिवा खाली काय करायचं, दोन जी खाऊची पानं सांगितली ती दोन खाऊची पानं ठेवायची, त्यावरती थोडंसं तांदूळ टाका आणि त्या तांदळावरती फुलाच्या जर गुलाबाच्या वगैरे पाकळ्या असतील किंवा फुलाच्या पाकळ्या वगैरे तयार करा, म्हणजे पाकळ्या तयार करा फुलाच्या, तर पाकळ्या टाका आणि त्यावरती हा कणकेचा दिवा ठेवा, म्हणजे दिव्याला आसन द्या. दिवा ठेवल्याच्या नंतर ना त्यामध्ये तुम्हाला तिळाचं तेल टाकायचं आहे आणि तिळाचं तेल टाकल्याच्या नंतर ना चिमूटभर तुम्हाला काळे तीळ जे सांगितले ते काळे तीळ टाकायचे आहे आणि दिवा प्रज्वलित करायचा. दिवा प्रज्वलित करायचा, तुमच्या पितरांचं स्मरण करायचं. <clears throat> पहा, इथं तुम्ही पितृसुक्तमचं पठणही करू शकता किंवा ओम भगवतेय वासुदेवाय नमः, ओम भगवतेय वासुदेवाय नमः, ओम भगवतेय वासुदेवाय नमः या मंत्राचं जरी तुम्ही 21 वेळा, 11 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा जर पठण केलं, अतिशय उत्तम. आणि तुम्हाला तुमच्या पितरांकडे तुमची जी काही इच्छा आहे ती इच्छा व्यक्त करायची आहे, तुम्हाला जो काही प्रॉब्लेम आहे तो प्रॉब्लेम पितरांना सांगायचा आहे आणि त्यांच्याकडनं तुम्हाला आशीर्वाद मागायचे आहेत. अशा पद्धतीने तुम्हाला घरात हा एक कणकेचा दिवा लावायचा किंवा प्रज्वलित करायचा. आणि हा दिवा दुसऱ्या दिवशी पहा, तुम्ही आज उपाय केला, दुसऱ्या दिवशी काय करायचं, दुसऱ्या दिवशी तो दिवा तिथनं घ्यायचा आणि तो दिवा तुम्ही एखाद्या मोकळ्या ठिकाणी नेऊन ठेवू शकता किंवा जिथे कावळे वगैरे जे काय आहेत पशुपक्षी ते खाते अशा ठिकाणी जरी ठेवला तरी चालेल किंवा गाईला जरी खाऊ घातला तरी चालेल किंवा निर्माल्यामध्ये जरी टाकला तरी चालेल किंवा वाहत्या पाण्यात सोडून दिला तरीही चालेल.
हा उपाय कंटिन्यू तुम्हाला हे 15 दिवस रोज करायचा आहे, एकही दिवस स्किप करू नका, रोज करा. पहा 15 दिवसामध्ये तुमचा कितीही प्रखर पितृदोष असेल तर तो कमी होण्यास मदत होईल, काहींचा मुळापासून पितृदोष नष्ट होण्यास मदत होईल. <clears throat> हा झाला पहिल्या दिव्याचा उपाय. आता जो दुसरा दिवा राहिलाय तो ताई काय करायचा? आता हा दुसरा दिवा काळे तीळ, त्याचप्रमाणे जे मी तिळाचं तेल सांगितलं ते तेल, वाती आणि 2 खाऊची पानं, थोडंसं तांदूळ, फुलं हे सर्व घेऊन तुम्हाला जिथे पिंपळाचं झाड आहे पिंपळाच्या झाडावरती आपले पितर अंशरूपाने वास करत असतात, म्हणून पिंपळाच्या झाडाखाली तुम्हाला हे सर्व साहित्य घेऊन जायचं आहे. तिथे गेल्याच्या नंतर पुन्हा दक्षिण दिशेला तोंड करून बसायचं आहे आणि तिथे <clears throat> पहिलं जसं सांगितलं तसं एका एक दोन खाऊची पानं ठेवायची, त्यावरती थोडंसं तांदूळ टाकायचं, तांदूळ टाकलं की थोडं फुलं टाकायची, फुलाच्या पाकळ्या टाका, त्यावरती हा दिवा ठेवायचा. दिव्यामध्ये 2 वातीची एक वात तयार करायची आणि त्यामध्ये तेल टाकून चिमूटभर त्या तेलामध्ये काळे तीळ टाकायचे आणि दिवा प्रज्वलित करायचा. आणि ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः, ओम भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा 11 वेळा, 21 वेळा, 51 वेळा किंवा 108 वेळा पठण करायचं आहे. हे पठण करून झालं तर त्यानंतर पितृसुक्तमचं जर तुम्ही पठण केलं तर अतिशय उत्तम. आता बहुतेक जण म्हणतील ताई आम्हाला लिहिता वाचता येत नाही, मग आम्ही काय करू? तर तुम्ही नेटवरती, गुगलवरती <clears throat> किंवा यूट्यूबवरती तुम्ही पितृसुक्तम लावून द्या, फक्त श्रवण करा, हात जोडून बसा, तरीही त्याचं फळ तितक्याच प्रमाणात तुम्हाला भेटणार आहे. आणि हा जो उपाय आहे हा पूर्ण उपाय आहे. हा हे दोनही कणकेचे दिवे ज्यावेळेस तुम्ही 15 दिवस लावणार त्यावेळेस तुमचा पितृदोष नष्ट होणार. नाही तर तुम्ही म्हणणार ताई एक कणकेचा दिवा घरात लावला मग संपली सेवा, नाही, 2 कणकेचे दिवे ह्या दोन्ही ठिकाणी तुम्हाला लावायचे आहेत, त्यानंतर हा उपाय पूर्ण होणार आहे. हा उपाय खूप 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 प्रभावी आहे आणि खूप जणांचे अनुभव आहे आणि खूप जणांचे पॉझिटिव्ह अनुभव आहे. हा झाला पहिला उपाय. आता दुसरा उपाय सांगणार आहे. दुसरा उपायही तितकाच महत्त्वाचा आहे. तुम्ही हा उपायसुद्धा खरंच खूप प्रामाणिकपणे करा. पहा, तुम्ही ज्यावेळेस पिंपळाला जाणार आहात म्हणजे दिवा लावण्यासाठी, त्यावेळेस एका याच्यामध्ये कलश न्या किंवा एखादा तांब्या न्या, तांब्यामध्ये थोडंसं पाण्यामध्ये 1 चमचा दूध टाका आणि थोडेसे काळे तीळ टाका आणि हे पाणीसुद्धा तुम्ही याला <clears throat> पिंपळाला अर्पण करू शकता. यामुळे हे पितृदोष कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे पहा, साखर असती, साखर घेऊन जायची. पिंपळाच्या झाडाखाली निश्चित खूप सारा काळ्या मुंग्या असतात किंवा उंबराचं झाड असेल, वडाचं झाड असेल, तेथे सुद्धा काळ्या मुंग्या खूप मोठ्या प्रमाणामध्ये असतात. तर ह्या मुंग्यांना तुम्ही साखर खाऊ घालू शकता. <clears throat> त्याचप्रमाणे पशुपक्षी जेथे जास्त असतील तेथे तुम्ही हे रवा बारीक रवा म्हणा किंवा तांदळाची कणी म्हणा, त्याचप्रमाणे गव्हाची कणी म्हणा किंवा मूग पण पितरांना अतिशय प्रिय आहेत. हा हिरवे मूग, ते थोडीशी भरड काढायची मिक्सरमधून आणि ही भरड तुम्ही पक्ष्यांना खाऊ घालू शकता. किंवा दही भात आहे, हा दही भात तुम्ही जर टेरेस म्हणजे तुम्हाला टेरेसवरती टाकणं किंवा अंगणामध्ये टाकणं, एखाद्या प्लेटमध्ये ठेवणं शक्य असेल तर प्लेटमध्ये ठेवा, हे खाऊ घाला. याने सुद्धा पितृदोष खूप मोठ्या प्रमाणामध्ये कमी होण्यास मदत होते. त्याचप्रमाणे तुम्ही काय करू शकता, तर दही भाताचं जर सांगितलं, दही भात खाऊ घाला. म्हणजे तुम्हाला जितकी सेवा येईल ना, म्हणजे मला सांगण्याचं तुमच्या लक्षात असेल तर मग किती आहे, कारण हा पितृदोष खूप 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 डेंजर आहे. कारण यातून आम्ही गेलेलो आहोत म्हणून सांगते, स्वानुभव आहे. पितृदोष जर असेल ना तर तुम्ही कितीही हातपाय मारा, तुम्हाला नाही होत, म्हणजे काहीच होत नाही. खूप प्रयत्न केले ना तरी काही होत नाही. ज्यांना ज्यांना त्रिपिंडी शांती करायची आहे त्यांनी त्रिपिंडी शांती करा. किंवा ज्यांना पहा ज्यांनी ज्यांचे म्हणजे पूर्वज तुम्हाला जे कोणी आठवतात ते जर अपघीच गेलेले असतील तर त्यांची जर त्रिपिंडी शांती केली नसेल तर ती शांती करा. किंवा जी ब्राह्मणांना विचारून पहा कोणकोणते श्राद्ध वगैरे करता येईल तर ते श्राद्ध करण्याचा प्रयत्न करा. रोज तुमच्या पितरांसाठी एका वाटीमध्ये थोडासा नैवेद्य, एक घास बाजूला काढत चला. त्याचप्रमाणे एका कटोरीमध्ये किंवा एखाद्या डब्यामध्ये, एखादं तुमच्याकडे भांडं असेल छोटंसं, त्या भांड्यामध्ये तुमच्या गॅलरीत पक्षी येत असेल गॅलरीत पाणी ठेवा किंवा अंगणात पाणी ठेवा, टेरेसवरती पाणी ठेवा. तुम्हाला जिथं शक्य आहे तिथं त्यांना खाऊ पिऊ, जिथे पक्षी बसतात, जिथं पक्षी खातात तेथे घालण्याचा प्रयत्न करा. तर पहा खूप सारं सांगितलेलं आहे, यातील एक जरी केलं ना माझ्या भावांनो बहिणींनो तरी पण खूप झालं, पण निश्चित करा. व्हिडिओ कसा वाटला निश्चित कमेंट्समध्ये सांगा. झालेली सेवा स्वामींचरणी रुजू, बाप्पांचरणी रुजू. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ महाराज की जय.